मी स्वप्नाली आणि स्वप्नालीज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर स्वप्नालीज रेसिपीमध्ये थोड्या दिवस रेसिपी बंद होत्या, याला काही रिझन होते, ते मी कम्युनिटी पोस्ट केली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण आपली रेसिपी सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आहे आपली मटर बटाटा. तर हा आपण मटर बटाटा करणार आहे तो रबरबीत आणि झणझणीत बनवणार आहोत. तर त्यासाठी थोडीशी तयारी करून घेते, जसं की आपल्याला भाजीला लागणारं टोमॅटो, कांदा, बटाटा हे व्यवस्थित कट करून घेते, बारीक चिरून घेते. म्हणजे आपण जेव्हा भाजी करेल तेव्हा ही भाजी आपली पटकन होईल. चला मग आता सुरुवात करूया. आता इथे बटाटा स्वच्छ धुवून त्याचं पूर्ण साल काढून घेतला आहे आणि तो मध्यम आकाराचा चिरून घेतला आहे, कारण बारीक जास्त केला तर लगेचच शिजून जाईल आणि व्यवस्थित होणार नाही. आता इकडे आपण तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरीची चांगली फोडणी दिली. ते चांगलं फुललं की त्यामध्ये लसूण घालून तेही भाजून घेतला आणि त्यामध्येच आता आपण कांदा थोडासा घालायचा. कांदा मी एकच घेतला आहे, मीडियम आकाराचा होता त्यामुळे तो बारीक कट करून घेतला आणि त्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता त्यामध्येच टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला चांगला मऊ भाजला गेला आहे. आता त्यामध्येच आपण थोडीशी धना पावडर ॲड करूया आणि कश्मीरी लाल मिरची पावडर ही कट येण्यासाठी वापरतात, तर मी त्यासाठीच वापरली आहे आणि भाजीला कलरही छान येतो या पावडरमुळे. आता हे सगळं व्यवस्थित चांगलं भाजून घेतलं की यामध्ये बटाटा घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे बटाट्याला हे व्यवस्थित केलेला जो मसाला आहे तो व्यवस्थित लागला जाईल असं हलवून घ्यायचं. आणि यामध्येच आता आपण आपलं घरी बनवलेलं लाल तिखट 1 चमचा घालून घ्यायचं. तुम्ही तिखट तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता, ज्यांना जास्त झणझणीतच आवडते त्यांनी अजून थोडंसं ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घालून त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक वाफ काढायची झाकण ठेवून आणि परत एकदा हलवून घ्यायचं. आणि बटाटा आपला कितपत शिजला आहे ते चेक करूयात. तर बटाटा थोडा कच्चा आहे त्यामुळे अजून थोडंसं झाकून ठेवून 1 मिनिटभरासाठी घेऊया. आता 1 मिनिटांनी तुम्ही बघू शकता कट आलेला आहे वरती, भाजी चांगली उकळत आहे. आता त्यामध्ये मटर टाकलं, तर मटर स्टार्टिंगला मी नाही टाकला यामध्ये, कारण जर स्टार्टिंगला मटर टाकला तर खूप शिजला जाईल आणि तो असा आकसल्यासारखा होईल, त्यामुळे मी स्टार्टिंगला मटर घातला नव्हता.
अजून थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यामध्येच आता एक 2-3 चमचे आपला शेंगदाण्याचा जो कूट आहे तो घालून चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि भाजी आपली शिजायला ठेवूयात आता. तर त्याआधी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे अजून कोथिंबीरीची चव यामध्ये ॲड होईल. आता झाकण ठेवून भाजी आपण 2 मिनिटसाठी शिजवून घेतली. तर भाजी व्यवस्थित शिजली नाही, त्यामुळे अजून थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे पूर्णपणे चांगली भाजी शिजली जाईल. इतपत पाणी घातले आणि परत मी भाजी शिजण्यासाठी झाकण ठेवून 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवलं आणि गॅस बंद करून भाजी मी तशीच ठेवली. तर आता तुम्ही बघू शकताय भाजी आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. हे बघा, व्यवस्थित आपली भाजी शिजली आहे. तर चला आता आपण सर्व करूयात. तर मी केलेली ही रबरबीत मटर बटाटा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवता तेही मला कमेंटद्वारे सांगा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लोक स्वप्नालीज रेसिपी या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी स्वप्नालीज रेसिपीला पटकन सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड होतील चॅनलवर तेव्हा तुम्ही माझ्या रेसिपी पूर्णपणे बघू शकाल. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चला मग भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.